नमस्ते, Gharoghari Ruchiraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना कैरीची चटणी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर मी इथे एक ही कैरी घेतली आहे. ही ही कैरी आपण सोलून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपण कैरीची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी ओलं खोबरं एक वाटी घेतलेली आहे. इथे चार पाच मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि तीन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे आपण ना मिक्सरला लावून घेणार आहोत.
चटणी तर आता आपण लावून घेणार आहोतच, पण त्या अगोदर आपण ही कच्ची कैरी सोलून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही कैरी आपण सोलून घ्यायची आणि त्याच्या बारीक बारीक फोड्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण चटणी लावून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी काय काय घेते ते तुम्हाला दाखवते. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. आता आपण घ्यायचे आहेत हिरव्या मिरच्या, त्यानंतर आपण घ्यायची आहे लसूण, आणि जे आता आपण आंब्याचे फोड्या केले आहेत ते त्याच्यामध्ये घालायचे आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. चटणी आपल्याला ही घट्ट बनवायची आहे. आणि आता झाकण लावून आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत.
आता आपली ही चटणी मिक्सरला लावून झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता, बघा खूप छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. एकदम पातळ लावायची नाही आहे, तर घट्ट ठेवायची थोडीशी. आता मी एका या वाटीमध्ये काढून घेते आहे चटणी. तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.